Good morning all of you. Me Ashwini, Master Trading Marathi या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सो आपण पाहिलं होते आता शेअर मार्केटमध्ये आपण बेसिक शेअर मार्केटपासून ते 3 सेशन झालेले होते, त्याच्यामध्ये आपले कॅन्डलस्टिक पॅटर्न झालेले आहेत. सो त्याच्या कॅन्डलस्टिक पॅटर्नच्या नंतर जो आपला सेशन 4 आहे त्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत चार्ट पॅटर्न. मग चार्ट पॅटर्नमध्ये काय असतं हे आपण डिटेल्समध्ये पाहूया. सो चार्ट पॅटर्नमध्ये तुम्हाला फर्स्ट इमेज आता दिसते आपल्या पेजवरती, हे आहे डब्ल्यू पॅटर्न. याला म्हटलं जातं डबल बॉटम. डबल बॉटम का म्हटलं जातं? कारण की याचे दोन जे बॉटम जे आहेत 1 अँड 3 हा कुठे टच झालेला आहे, सपोर्ट लाईनला टच झालेला आहे. आणि जो 2 अँड 4 आहे तो रेजिस्टन्सला टच झालेला आहे. मग याला काय म्हटलं जातं, डबल बॉटम. मग ही ब्ल्यू लाईन जी आहे ती आहे डबल बॉटमची लाईन आणि जी डॉट डॉट वाली लाईन आहे त्याला म्हटलं जातं price action. Then green dot dot आहे त्याला म्हटलं जातं टार्गेट मेजरमेंट. जी ग्रीन कलरची फुल लाईन आहे त्याला टेक प्रॉफिट, म्हणजे तुम्ही प्रॉफिट कुठे बुक करायचे, स्टॉप लॉस कुठे लावायचे, फेल्युअर लेवल्स कुठल्या आहेत आणि याच्यामध्ये प्राइस ऍक्शन कसं होईल याचा पूर्णपणे पॅटर्न तुम्हाला दिलेला आहे. हे डब्ल्यू पॅटर्न हा कसा असतो, जो कॅन्डल स्टिक्सने बनलेला असतो. या डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट झाल्यानंतर जो अपसाईडचा ट्रेड आपल्याला याच्यामध्ये भेटला जातो, हा डबल बॉटम मेन्शन करतो. Then आपण पाहणार आहोत सेकंड जो आहे तो आहे double top, double bottom, triple top, triple bottom. Same त्याच प्रकारे जसे इथे काय केलेलं आहे, डबल बॉटम मध्ये दोन बॉटमला दोन रेजिस्टन्सला टच केलेला आहे. डबल बॉटम जो आहे इन्व्हर्टेड आहे हा आणि हा आहे तो आहे डबल बॉटम. याच्यामध्ये सपोर्ट लाईनला दोन टॉप केलेले आहेत. मग इथे तुम्ही जो फर्स्ट इमेज दिसते त्याच्यामध्ये तुम्ही इथे एंट्री करणार आहात, जिथे आपला कर्सर आता फिरत आहे इथे तुम्ही एंट्री करायची आहे. आणि या पॅटर्न मध्ये तुम्ही एंट्री कुठे करायची, या ब्ल्यू लाईनच्या इथे. मग तसंच सेम डबल बॉटम सारखा ट्रिपल बॉटम एक असतो. ट्रिपल बॉटमला काय होतात, 3 टॉप असतात आणि 3 बॉटम असतात. सो याला काय म्हटलं जातं, ट्रिपल बॉटम. सेम याचंही वर्क जे आहे, जे ग्रीन लाईन आहे इथे तुम्हाला एंट्री करायची आणि इथे तुमचं टार्गेट असलं पाहिजे आणि स्टॉप लॉस हा बॉटमला लावायचा आहे. Then आपण पाहणार आहोत पॅटर्न मध्ये हेड अँड शोल्डर आणि इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर. हे सगळे पॅटर्न जे आहेत ते तुम्हाला कॅन्डलवरती चार्टवरती पाहायला मिळतील. मग हेड अँड शोल्डर मध्ये कसं आहे, एक हेड अँड शोल्डर आहे आणि त्याच्याच वाईस वर्सा जो आहे तो आहे इनव्हर्स हेड अँड शोल्डर. मग हेड अँड शोल्डर मध्ये तुम्ही पाहत आहात इथे काय आहे, आता सपोर्ट लाईन वरती हा बनलेला आहे. सो इथे काय झालंय, हेड बनलेला आहे, एक शोल्डर बनला आहे. Then head हे काय आहे, बिग हेड आहे. Then second shoulder बनलेला आहे. याला म्हटलं जातं लेफ्ट शोल्डर, याला म्हटलं जातं हेड आणि याला म्हटलं जातं राईट शोल्डर. आणि जी ह्याची शोल्डरची जी नेकलाईन आहे त्याला म्हटलं जातं नेकलाईन. या ज्या डॉट डॉट आहेत त्याला म्हटलं जातं नेकलाईन. मग तुम्ही इथे एंट्री कुठे करायची आहे हेड अँड शोल्डरमध्ये? हेड अँड शोल्डरमध्ये एंट्री ही तुम्हाला इथे नेकलाईनच्या इथे करायची आहे आणि स्टॉप लॉस हा राईट शोल्डरच्या हायला स्टॉप लॉस लावायचा आहे आणि टार्गेट 1:2 ठेवून तुम्ही ती पोझिशन ठेवायची आहे. इनव्हर्स हेड अँड शोल्डरमध्ये वाईस वर्सा सेम याच टाईपमध्ये left shoulder, head, right shoulder. मग याच्यामध्ये तुम्ही एंट्री कुठे करणार, जी ब्रेकआउट लाईन दिसते, ब्रेकआउट पॉईंट जो नेकलाईन आहे, म्हणजे जो ह्या 3 लाईन जिथे तुम्ही सपोर्ट रेजिस्टन्स वरती एक टच, दोन टच वेळा, दोन वेळा सपोर्टला रेजिस्टन्सला टच केलेला आहे, तिथे जेव्हा ब्रेक होईल लाईन, एखादी ग्रीन कॅन्डल स्ट्रॉंग क्लोज होईल त्यानंतर तुम्ही एंट्री इथे बनवायची आहे आणि एंट्री बनवल्यानंतर राईट शोल्डरच्या बॉटमला इथे म्हणजे इथे तुम्ही स्टॉप लॉस लावायचा आहे. हे सगळे पॅटर्न्स म्हणजे काय असतात, हे पॅटर्न्स तुम्हाला कसे पाहायला मिळतात, हे सगळं आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये इन शॉर्ट तुम्हाला सांगणार आहोत. Then आपण जो पॅटर्न पाहणार आहोत नेक्स्ट तो आहे cup handle pattern. Cup and handle म्हटलं जातं याला. कप हँडल पॅटर्नलाच कप अँड हँडल म्हटलं जातं. हा तुम्हाला जो कॅन्डलमध्ये दिसतोय ना, सेम त्याच टाईपमध्ये जे head and shoulder, top, double top, triple top जे पाहिलेलं आहे ते सेम ह्याच टाईपमध्ये तुम्हाला चार्टवरती पाहायला मिळतं. मग ते कारण का आपण काय पाहतो आता cup and handle. Cup and हँडलमध्ये तुम्ही बघितलंय कॅन्डल काय झालेलं आहे, पूर्ण कॅन्डल्सने याला काय केलेलं आहे, पूर्ण एक कपची इमेज तयार झालेली आहे. मग कपची इमेज तयार झाल्यानंतर ही ब्रेक केली आहे आणि त्यानंतर मार्केट डाऊन साईडला आले तेव्हा काय झालं, त्याचा हँडल बनलेला आहे. पण हँडल बनल्यानंतर मार्केट कपच्या बॉटम पर्यंत नाही आलेलं आहे, इथूनच काय केलेलं आहे, ब्रेकआउट केलेलं आहे. सो याला काय म्हटलं जातं, कप अँड हँडल पॅटर्न. मग तुम्ही इथं एंट्री कुठे करणार, जेव्हा ह्या हँडलचं ब्रेकआउट होऊन स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल क्लोज होईल तेव्हा इथे तुम्ही एंट्री करायची आणि ह्याच हँडलचा लोला तुम्ही स्टॉप लॉस लावायचा आहे. हा आहे कप अँड हँडल. सो आता आपण हे पॅटर्न पाहिलेले आहेत, त्याच्या अगोदर आपले कॅन्डल स्टिक झालेलं आहे. याच्यानंतर जो आपला मार्केटचा बेस्ट पार्ट आहे तो आहे इंडिकेटर, आणि हा इंडिकेटरचा सेशन हा सेशन 5 मध्ये आपण करणार आहोत. सो माझं सेशन कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you very much. धन्यवाद.